मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आणि ती जी काही अपडेट आहे मित्रांनो, तर ती अपडेट आहे आज रोजीपर्यंत कोणत्या ठिकाणी किती अर्ज आले आणि याच्याहून महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात भरतीला या ठिकाणी स्टे बाबतीत अपडेट. मित्रांनो, तर जी काही अपडेट समोर आलेली आहे तर ती काय डिटेलमध्ये आलेली आहे भरती. आता विद्यार्थ्यांचं मत आहे मित्रांनो, जर आम्हाला वयोमर्यादा वाढवून भेटली नाही तर आम्ही भरती होऊ देणार नाही, म्हणजे आम्हाला नाही तर कोणालाच नाही. कारण जो जी आर मागच्या वेळेस मित्रांनो लागू करण्यात आलेला आहे दोन वर्ष वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात, त्याची व्हॅलिडिटी दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा असायला पाहिजेत, या बाबतीत विद्यार्थ्यांचा दावा आहे. तर आता भरती रद्द होईल का, भरतीला स्टे भेटेल का, भरती थांबेल किंवा नाही थांबेल ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आज रोजीपर्यंत किती कोणत्या ठिकाणी किती विद्यार्थ्यांनी कोणत्या जिल्ह्यामध्ये पोलीस शिपाई, चालक, कारागृह, त्याच्यानंतर ड्रायव्हरसाठी कसे आणि किती कोणत्या जिल्ह्यामध्ये अर्ज केले, तर सगळं काही डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. समोरच्या येणाऱ्या पोलीस भरती संदर्भात अपडेटही तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो, अगोदर लक्षात घ्या, मुंबई कारागृहासाठी अर्ज आलेले आजपर्यंत मित्रांनो एकाहत्तर हजार या ठिकाणी पाहू शकतात, एकाहत्तर हजार चारशे चौऱ्याण्णव आजपर्यंत मुंबई कारागृहाला अर्ज आलेले. त्याच्यानंतर ठाणे शहर, ठाणे शहरला मित्रांनो लक्षात घ्या पंधरा हजार किती पंधरा हजार नऊशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे. म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा कमी विद्यार्थ्यांनी यावेळेस अर्ज केलेला आहे, कारण तिथं भरपूर मागच्या वेळेस ग्राउंडमध्ये प्रॉब्लेम आले होते. त्याच्यानंतर ग्रुप आठ मुंबई मित्रांनो एस आर पी एफसाठी अर्ज आलेले आहे, लक्षात घ्या सव्वीस हजार आठशे तेवीस मित्रांनो, ठीक आहे. त्याच्यानंतर समोरचं आहे, त्याच्यानंतर समोरचं आहे नवी मुंबई दहा हजार चारशेच्या वरती, दहा हजार सातशेच्या वरती मित्रांनो विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत. त्याच्यानंतर लक्षात घ्या पुणे कारागृह, पुणे कारागृहासाठी आजपर्यंत आलेल्या अर्जांची जी काही संख्या आहे तर ती मित्रांनो लक्षात घ्या पाच हजार, मित्रांनो लक्षात घ्या पाच हजार, लक्षात घ्या मित्रांनो पंचावन्न हजार आहे, सॉरी मित्रांनो पंचावन्न हजार, तर पंचावन्न हजारच्या वरती विद्यार्थ्यांनी तिथं अर्ज केलेले. त्याच्यानंतर पुणे सिटी ड्रायव्हरसाठी अर्ज आलेले आहे मित्रांनो लक्षात घ्या पुणे सिटी ड्रायव्हर नऊ हजार आठशेच्या वरती. त्याच्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या समोरचं आहे एस पी रत्नागिरी मित्रांनो तेहतीसशे नऊ विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे पोलीस शिपाईसाठी. त्याच्यानंतर समोरचं आहे मित्रांनो S P Palghar, S P पालघरसाठी अर्ज कमी आलेले आहे. त्या ठिकाणी मित्रांनो लक्षात घ्या एकोणसाठ जागा आहे, एकोणसाठ जागा आहे आणि तिथं अर्ज आलेले आहे सव्वा सातशेच्या वरती मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे मित्रांनो सातशेच्या वरती सातशे एकोणतीस अर्ज आलेले आहे. त्याच्यानंतर सोलापूर, सोलापूर सिटी ड्रायव्हरसाठी अर्ज आलेले आहे मित्रांनो, लक्षात घ्या चारशे एकोणतीस म्हणजे सगळ्यात कमी या ठिकाणी आलेले आहे सोलापूर ड्रायव्हरसाठी. त्याच्यानंतर एस पी नांदेड, त्याच्यानंतर एस पी नांदेडसाठी पोलीस शिपाई अर्ज आलेले आहे मित्रांनो या ठिकाणी सहा हजार पस्तीस, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे मित्रांनो. आज रोजीपर्यंत, आजची तारीख आहे पाच, तर पाच तारखेपर्यंत मित्रांनो म्हणजे कालपर्यंत एवढे अर्ज आलेले होते, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी या या ठिकाणी अर्ज केलेले आहे. मुंबईचा तर आकडा मित्रांनो प्रचंड वाढणार आहे, लक्षात घ्या. अजून तर भरपूर दिवस फॉर्म भरायला बाकी आहे. आता महत्त्वाची अपडेट काय होती मित्रांनो, बघा पोलीस भरती स्टे संदर्भात अशी अपडेट होती की भरपूर विद्यार्थ्यांनी या ठिकाणी कोर्टामध्ये केस दाखल केलेली आणि त्याच्यावरून त्यांना असं वाटतंय मित्रांनो, तर मित्रांनो त्यांना असं वाटतंय की या ठिकाणी भरतीला आपण स्टे आणू, भरती थांबेल सुनावणीनंतर. तर मित्रांनो लक्षात घ्या, एज लिमिटबाबत कुठलीही अपडेट अजून आलेली नाही आहे आणि भरती थांबणार नाही मित्रांनो, लक्षात घ्या. तुम्ही काही केलं, मोर्चा काढला, काही केलं तरी भरती थांबणार नाही, लक्षात घ्या मित्रांनो. तुम्ही या ठिकाणी मित्रांनो विद्यार्थ्यांचं असं मत आहे की भरती जर आम्हाला वयोमर्यादा वाढून भेटली नाही तर आम्ही भरती थांबवू, भरतीला स्टे आणू, जर आम्हाला नाही तर कोणालाच नाही भरती देऊ देणार, असातला काहीच होणार नाही, लक्षात घ्या. तुम्ही केस दाखल केलेली त्याच्यावरती सुनावणी होईल आणि मग वयोमर्यादा वाढून द्यायची किंवा नाही त्या बाबतीत निर्णय येईल जी आर एन मित्रांनो. अजून कुठलीही अपडेट नाही आहे भरतीला स्टेबाबत, परंतु माझी एक शासनाला रिक्वेस्ट आहे की ज्यांची वयोमर्यादा संपलेली आहे त्यांना वाढून द्यायला पाहिजेत लवकरात लवकर मित्रांनो. I hope संपूर्ण माहिती लक्षात आली असेल. आणि मित्रांनो तुम्ही कोणत्या ठिकाणी अर्ज भरलेला आहे तुमचा मित्रांनो, अर्ज जर तुम्ही भरलेला असेल तर तुम्ही सुद्धा मित्रांनो माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती आपल्या या ठिकाणी मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकतात आणि तिथं तुमचा अर्ज क्रमांक की जेणेकरून समोरच्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ आपण पोहोचवू, तो अर्ज क्रमांक मित्रांनो सांगू, त्या ठिकाणी किती विद्यार्थ्यांना कॉम्पिटिशन आहे काय आहे या सगळ्या गोष्टी याच्यामधून लक्षात येतील. तर तुम्ही माझ्या व्हॉट्सॲपवरती पाठवू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. I hope संपूर्ण माहिती लक्षात आली असेल Police bharti स्टे बाबतीत, त्याच्यानंतर मित्रांनो फॉर्म बाबतीत यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, तुम्ही कुठं फॉर्म भरला, किती नंबर आला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर समोरच्या अपडेटी सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.